पोलीस आयुक्त कार्यालयात नवरात्र व धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी महत्त्वाची बैठक संपन्न झाली. गणेश उत्सवानंतर नवरात्र व धम्मचक्र प्रवर्तन दिन आला असून याच पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त राजकुमार यांनी ही शांतता कमिटीची बैठक बोलावली होती. या बैठकीला पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त हसन गवर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सुधीर खिरडकर, प्रताप पोमन यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसंच मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष ब्रह्मानंद गायकवाड, विजय पोकाळे, विनोद इंगळे, दिलीप भाऊ कोल्हे, महादेव गवळी, श्याम गांगर्डे, सुशील सरोदे, शिवम सोनकांबळे यांच्यासह असंख्य प्रमुख मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी मंडळाच्या ऑनलाईन परवान्याच्या सेवा सुविधा प्रशासनाने उपलब्ध करून द्याव्यात, उत्सव काळात हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोरांचा बंदोबस्त करण्यात यावा, शहरातील मानाच्या पाचही देवी मातेच्या परिसरात 9 दिवस जबाबदारीने स्वच्छता ठेवण्यात यावी, वाहतूक शाखेने विशेष सुसज्ज असावे अशी मागणी केली.
आज सोलापूर पोलीस आयुक्तालय येथे शांतता कमिटी बैठक पार पडली. या बैठकीला सोलापुरातील सर्वच नवरात्र महोत्सवी मंडळाचे पदाधिकारी आणि आम्ही सोलापूर सार्वजनिक मध्यवर्ती विश्वस्त आणि मी मंडळाचा अध्यक्ष या वतीने आम्ही उपस्थित होतो. त्यामध्ये प्रामुख्याने म्हणत्या या सार्वजनिक मध्यवर्तीच्या वतीनं आम्ही सुरुवातीलाच सांगितलं की सार्वजनिक नवरात्र महोत्सव हे डॉल्बीमुक्त, जसं मागील गणेशोत्सव साजरा केला त्याच पद्धतीनं डॉल्बीमुक्त नवरात्रोत्सव साजरा करणार. ज्या काही छोट्या मोठ्या मागण्या होत्या त्या आम्ही पोलीस आयुक्ताला व लोखरे साहेब महापालिका उपायुक्त यांना मागणी केली आहे. ज्या रस्त्याच्या काही मागणी आहेत, काही खड्डे आहेत रस्त्यामध्ये आणि ज्या केबलच्या वायरी आहेत, झाड आहे, अशा ठिकाणी MSCB या काही प्रामुख्य मागण्या आहेत त्या आम्ही या शांतता कमिटी बैठकीतून पार पाडल्यात आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे लवकरात लवकर या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.
डॉल्बी हा विषय जवळजवळ संपलेला आहे. आता आपण पत्रा तालीम असेल, मंगळवेढा तालीम असेल, पाणीवेस तालीम असेल, अरुण रोडगेंचं समर्थ मंडळ असेल, की त्यांच्या जवळजवळ 1000 लोकांच्या पुढं लेझिम खेळणारे पथकं होते. करण्याला त्यांनी परवानगी दिली, त्या करण्याचा आवाज शेवटपर्यंत जात होता. त्याच पद्धतीनं नवरात्र महोत्सवाला देखील कुणी पॅड किंवा डॉल्बी ही आणायची नाही असाही निर्णय या ठिकाणी झाला.
मात्र आज एका बैठकीमध्ये एकाने अशी मागणी केली की साहेब, आम्हाला पॅड लावू द्या. त्यावर CP साहेबांनी त्याला मान्यता दिली.
पॅडला कोणीही मान्यता दिलेली नाही. आता आम्ही सुरेश पाटलांचं मला वाटतं मंडळ या ठिकाणी आलं होतं, त्यांनी सांगितले तुमची डीजिंग पद्धत किती मोठ्या असू द्या, तिथपर्यंत आवाज जाण्याची निश्चित आम्ही त्याचा विचार करू.
याला प्रशासनाकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळाला. ब्रह्मदेव गायकवाड यांनी उपस्थित केलेले सर्व प्रश्न नक्कीच मार्गी लावू असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.